नमस्कार, जय लक्ष्मी माता. मी किरण ठाकूर, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करते. यावर्षी सुद्धा आपल्या सर्वांना सांगणार आहे की लक्ष्मी मातेची पूजा मांडणी कशा प्रकारे करावी, कारण सर्वांचे प्रश्न असतात ना लगातार की ताई तुम्ही लक्ष्मीच्या खूप चांगल्या रेमेडी आम्हाला सांगता आणि आम्हाला खूप चांगला रिझल्ट आहे. अष्टलक्ष्मी म्हणा, लक्ष्मी माता सुख समृद्धी वैभव घेऊन येतं. आणि मी नेहमी सांगत असते, गजलक्ष्मीच्या स्वरूपामधल्या लक्ष्मीला आवाहन द्या. आता गजलक्ष्मी काय आपल्याला माहिती आहे, जेव्हा वैकुंठामध्ये लक्ष्मी माता रुसली होती तर ती पाताल लोकामध्ये गेली. त्यानंतर सर्व देवतांना प्रश्न पडला होता की आता कशा प्रकारे सृष्टी चालणार ना, हे जग कशा प्रकारे चालेल, पैसा नसेल तर कसं होणार ना. म्हणतात ना, प्रेमाने आपली भूक भागत नाही, आपल्याला पैशांची गरज आहे. तशाच प्रकारे विष्णू भगवानांना, म्हणजे विष्णू भगवान पालनहर्ता आहे, मग त्यांना चालनहर्ता लक्ष्मीची तर गरज आहे ना. मग लक्ष्मी माताच नसेल तर कशा प्रकारे जग चालणार. त्यानंतर ब्रह्म भगवान विष्णू भगवानांनी विचार केला की लक्ष्मी मातेला पाताल लोकांना बोलवायचं वैकुंठामध्ये. जेव्हा लक्ष्मी माताला बोलावण्यात आलं, ऐरावत म्हणजे हत्ती, हत्तीला ऐरावत म्हणतात. मेल आणि फिमेल दोन्ही ऐरावतनी लक्ष्मी मातेचा अभिषेक केला होता, दुधानी, शहेदनी, पंचामृतानी, पाण्यानी. जेव्हा दोन्ही हत्ती दिसतात तुम्हाला, मेल आणि फिमेल, अशा प्रकारचा फोटो, लक्ष्मी माता बसलेली कमळावरती, पाय खालीनी, स्थिर अवस्थेत बसलेली, तिचा अभिषेक होत आहे, शावर होत आहे, या फोटोला गजलक्ष्मी फोटो म्हणतात. हाच फोटो आपल्या घरामध्ये आपल्याला सुख समृद्धी वैभव देतो. मग या वर्षी या दिवाळीला 20 ऑक्टोबरला आपल्याला दिवाळी करायची आहे. संध्याकाळी 7:08 मुहूर्त आहे, तर रात्री 8:18 आहे. मग या दिवाळीला आपल्याला कशा प्रकारे मांडणी करायची ते मी आपल्याला सांगणार आहे. बघा, आपल्या सगळ्यांना वाटतं की लक्ष्मी स्थिर असावी, पण नाही, स्थिर लक्ष्मी आपल्याला हानिकारक असतं. म्हणतात ना, चंचला लक्ष्मी खूप चांगली आहे, पैसे आले आणि गेले. तुम्ही खूप दिवस साठवत आहे, साठवत आहे, अचानक तुम्हाला काही झालं, तुमचं धन दुसऱ्याचं झालं ना, है ना, तुम्ही स्वतः भोगलं नाही आणि दुसरे भोगत आहे. मग आपल्याला आपल्या घरामध्ये चंचला स्वरूपामधली पण लक्ष्मी पाहिजे. मग आपल्याला काय करायचं आहे, दिवाळीच्या दिवशी जेव्हा आपण पूजा मांडणी करत आहे, तुमच्याकडे चांदीचा कळस असेल तर ठीक, नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही तांब्याचा कळस घेऊ शकता. कळसावरती तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे आणि जी स्त्री पूजा मांडणी करणार आहे, या तुम्ही ब्राह्मणच्या हाताने, काही ठिकाणी जसे जेंट्स पूजा मांडतात त्यांनी नवीन वस्त्र धारण करून सगळ्यात आधी पहिले सुपारी गणपतीची आपल्याला प्रतिमा ठेवायची आहे. त्यानंतर लक्ष्मी मातेचा कळस सांगत आहे, तो जो तुम्ही वेगळा कळस ठेवता नारळ वगैरे तो वेगळा आहे, पण लक्ष्मी मातेला सुद्धा आपल्याला पाण्यावरती म्हणजे जल स्वरूपामध्ये स्थिर ठेवायचं आहे, कारण सागरामधनं लक्ष्मी आली आहे ना.
मग त्या कळसामध्ये आपण पाणी घेतलं, पाण्यामध्ये 1 रुपयाचा किंवा चांदीचं नाणं टाका, काही गुलाबाच्या पाकळ्या टाका. मुखामध्ये सतत तुम्ही जय लक्ष्मी माता मंत्र म्हणू शकता, या तुम्ही मोबाईलवरती सुद्धा श्री सुक्ताचे पाठ लावू शकता, है ना, बाजूला लावून द्यायचं. त्या कळसात थोडंसं गुलाबाचं इत्तर, त्यानंतर तुमच्याकडे चांदीची प्लेट असेल, आता नसेल तर काही हरकत नाही, साधी सुद्धा चालेल, तांब्याची वगैरे. त्याच्यात मस्त तांदूळ भरून घ्यायचे. राईस लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहे, म्हणून मी नेहमी सांगते की दरवर्षी दिवाळीला खीर बनवा तांदळाची. त्यानंतर तुमच्याकडे चांदीची मूर्ती असेल, जी पण मूर्ती असेल, मूर्ती नसेल तर छोटासा फोटो जरी ठेवला तरी तुम्ही चालेल. या फोटोला मूर्तीचा पहिलेच तुम्ही अभिषेक वगैरे करून घ्या. त्यानंतर त्या तांदळावरती काही चिल्लर कॉईन असतील तुमच्या घरी ते साईडला ठेवा. तुम्ही नोटा सुद्धा ठेवू शकता तुमच्याकडे असतील तर, नाही तर 1 रुपयाचं नाणं सुद्धा काम करतं. आणि लक्ष्मी मातेला कमळ सुद्धा द्या, 2 कमळ आपल्याला ठेवायचे आहे. आणि जर तुमच्याकडे हत्ती असतील तुमच्या घरामध्ये ऐरावत तर ते बाजूला. आता हा कळस कुठे ठेवायचा? पूजेच्या मधोमध खाली थोडे तांदूळ टाकायचे, त्या कळसची स्थापना करायची. तो जो तुमचा दुसरा कळस आहे तो साईडला ठेवा तुम्ही. आणि मधोमध लक्ष्मी माता आली पाहिजे. केळीचे खांब सुद्धा तुम्ही लावा आणि लगातार लक्ष्मीचा जप करा. सरस्वती मातेला सुद्धा पूजेमध्ये ठेवायचं आहे. गणपती आपले विघ्न दूर करतात, है ना, गणपती बाप्पा आपले संकट दूर करतात. लक्ष्मी माता पैसा देते पण ज्ञान प्राप्ती सरस्वती देते, म्हणून आपल्याला छोटीशी सरस्वतीची प्रतिमा असेल ती पण तुम्हाला ठेवायची आहे. पण लक्ष्मीची स्पेशल तुम्हाला मी पूजा सांगितली तर ती मधोमध ठेवा. 5 प्रकारचे फळं, बत्ताशे, खीर आणि खायचं जे पान असतं ना ते पान सुद्धा तुम्हाला त्या कळसावरती 5 पानं लावायचे. मी विसरली होती. जसं तुम्ही ते पाण्याचा उरली जी ती तुम्ही तयार करणार ना त्याच्यावरती तुम्हाला खायची पानं ठेवायची आहे, नंतर प्लेट ठेवून लक्ष्मी माता ठेवायची आहे. या प्रकारे तुम्हाला पूजा करायची आहे. रात्री आरती वगैरे सगळं झाल्यानंतर श्री सुक्ताचा पाठ करा, लक्ष्मी मातेला आवाहन द्या आणि हेच पाणी दुसऱ्या दिवशी प्रसाद म्हणून तुम्ही थोडं ग्रहण करा. घरामध्ये शिंपडा, उरलेलं पाणी झाडाला टाका. जे ते तांदूळ आहे ते तांदूळ तुमच्या घरच्या तांदळामध्ये बरकत म्हणून ठेवा, खूप चांगले रिझल्ट येतील. मी नेहमी सांगत असते की तुम्ही करत आहे तर पूर्ण प्रकारे करा, तुमच्या मनापासनं करा. आणि होत असेल तुमच्या आजूबाजूला जे मार्केटमध्ये तुम्हाला दिसतात की एकदम खूप गरीब आहे की त्यांच्याकडनं कोणी घ्यायला तयार नाही, तिथनं थोडी खरेदी करा, म्हणजे त्यांची दिवाळी होणार आणि आपली पण होणार. आपल्या सगळ्यांना Swami realization चॅनलतर्फे मी किरण ठाकूर माझ्यातर्फे दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.